Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ साठी आणि यांच्यासाठी चहा ठेव, कारण आम्हाला खायचा आहे चहा पाव. तर त्यांनी भेंडी टाकली आहे शिजायला. आज आम्ही तिघंच आहे जेवायला, आता त्यांना तर उपवास आहे. आणि आज सकाळी सकाळी सगळी बारीची गडबड चालू आहे इथं, सगळ्यांचं तेच काम चालू आहे. मी आत्ताच घरं वगैरे पुसले. आता आत्या साबुदाणा भिजू घालताय, कारण संध्याकाळी खिचडी आहे, तर त्याच्यासाठी आत्ताच साबुदाणा भिजवून ठेवताय. तर चला दाखवते दिवसभरात काय काय होतं. आणि बाळाचे काका रील बघण्याचं एकदम काम मस्त करताय.
आज बाळाच्या काकांनी सुट्टी घेतलेली.
रील पाहायला का?
नाही, बारीची तयारी करण्यासाठी.
मग हे काय लई तर जोरात तयारी चालू आहे एकदम.
बारी संध्याकाळी.
मग हे बाकीचे काय करू राहिले इकडं? हा, अर चहा चहा चहा
या मग आठवण या माणूस या असं पण मग मी तुम्हाला
चहा पाव खातोय आम्ही खूप दिवसातून.
हा.
मी तर दूध पाव खातोय, माझ्या बळच चहा टाकलाय
नाही, दूध चाय, <coughs> दूध चाय, दूध चहा. आणि जर तोंडी लावायला मिरची लागत असेल तर मिरची पाणी हे बा. <laughs> हां.
तोंडी लावायला.
<laughs>
भाई आमचे बंधू हेल टाकायला टिपडं भरून घेऊन आलेले ट्रॅक्टरमध्ये. आता गणूदादाच्या पण ब्लॉगमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी त्याचा मोबाईल घ्यायला आलोय.
हमारे घर पे कौन आया है?
<laughs> ये
हमारे घर पे
टाका येतच.
गुडाबाई या.
आज आमच्या कानाची बारी ना, त्याच्यासाठीच हेल टाकायला आलेलं आहे. डायरेक्ट टिपडच भरून आणलंय डायरेक्ट मोठं. <laughs>
काय साईड होतो आणि हे ना ते पलीकडे होतो, हे सगळं वल्ल होऊन जाईल आपल्याला.
आमची पल्लवी 12 दिवस हेल टाकीत होती, आज लेट झाली. यांनी तर टिपडच भरून आणलंय भाऊ डायरेक्ट मोठं.
माझ्या 12 दिवसाचं पाणी नाही.
हे वा, <laughs> येऊ राहील येऊ राहील. गाड्या बाजूला काढावं लागतील मग आता टिपड.
याला वाल्याची लई इच्छा असेल तर पार घरात सुद्धा घाल.
हा भाऊ. <laughs>
नाही, तुमची इच्छा आहे कधी.
आणलंच मी ते सारं.
हा मग.
भाई पल्लवीचा वेट करता करता यांच्या डोक्याला कळ लागली असेल आता.
या इकडून उतरल्या ना.
वहिनी कळ लागली का हो? कळ लागली का? <laughs>
आणि मस्त गाणे बिणे लावीत आले ते.
हा
कानाच्या आत्याबाईचा आज शेवटचा दिवस हेल टाकण्याचा, त्यांनी 12 दिवस हेल टाकलाय. आज दोन्ही काक्या आणि आत्या सोबत हेल टाकणार आहे.
डायरेक्ट टाकीच भरून आणलेली, एवढा हेल वाटायचा.
अंगणामध्ये सगळं पाणी पाणी झालंय, फुलं वगैरे एकदम एकदम पारंपरिक पद्धतीनं बारीच सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे आमचं.
बारीच्या स्वयंपाकाची तयारी करायची आत्याचं चालू आहे वाटतं काहीतरी, मिरची वगैरे काढायचं काम मिक्सरमधून.
वाटा ना बोल जरा.
तुमच्यापेक्षा तर मी मोठ्यानंच बोलते. मला काय काम आहे आता?
मला लई काम आहे. मला मंडप आणायला जायचं, भांडे आणायला जायचे, आमंत्रण सांगायचे, इथं स्वयंपाक करणाऱ्या आचार्याच्या हाताखाली त्याला ते पाणी लागल, शेंगदाणे लागल, जाळ लागल. जाळ म्हणजे शेगडी, परत ते भट्टा बिट्टा ते जोडून देणं, भरपूर काम आहे मला आज.
ठीक आहे, चला मग खाली.
तुझ्या वाणी नाही झोपा काढायच्या नुसत्या.
नाही ना, हा ना, मला काही कामच नाही.
आता मी किती कामं करून आलो ते सांगितले तर तू चक्कर येऊन पडशील.
हा ना. आत्या इथं झिरक्यासाठी दळते शेंगदाणे.
त्यांची डेट कुठून ठेवावा लागतो.
ते कालच केलं आम्ही.
हो का?
आता दळायचे आहे, काही दळायचे आहे, खिचडीच्या दळूया.
ते आल्यावर जाता येईल.
ते आल्यावर दळू, काळ्या पडतील नाही का ग?
हा, ते आल्यावर दळू.
किती दळायचे काय दळायचे.
बुडाची साडी आहे.
हा, पाहते ना. गुड्डी देवींनी 12 दिवस हिल टाकला, त्यामुळं वाव लई छान आहे. मला असा कलर लय आवडतो, माझी फेवरेट आहे. यांच्या चॉईसची साडी आवडली मला, लय आवडली. वरून पाहूनच इतकी आवडली ना.
कापड पण मस्त आहे, घातल्यावर लय छान दिसत.
माणूस मग
काय रांगोळी काढायची काय आता? काय नाव लिहिणार?
गेले त्या टायमाला
कानाचे बारसे,
हो का?
कनी टायमाला गेले होऊन.
कानाचं बारसं आहे ना, त्याच्या निमित्ताने काना.
कानाचं नाव काय ठेवणार आहे?
तुम्ही पैसे
<laughs>
घरचं नाव काना आहे, अजून बाहेरचं फिक्स व्हायचं आहे.
आज न सोडले केली असती पण पैसे लागते.
तसे नाव सिलेक्ट करून ठेवले, पण सगळ्यात जास्त वोट ज्या नावाला भेटल ते नाव फिक्स करणार आहे.
तेव्हा 10 रुपये, आता 100 रुपये.
काय म्हणली?
वारसा निमित्त खरंच शोध एखादी आहे का?
बर, बारशा निमित्त वंशांचा सत्कार करायचा आहे ना.
ओ जा ना बाई, घरून जा ना.
कुठं चालली?
त्या काय बोल राहिले, जा.
बर बर.
द्या.
त्यांचा मेकअप करून द्या. आणि तुमचा सत्कार करायचा आहे म्हणून बोलवलं.
आता ना आणायला काय खूप पैसा सुनते त्याच्या चॉईसची.
झाले संध्याकाळी.
गुड्डी हेल टाकी.
त्याबद्दल.
<laughs>
सत्कार करायचे त्यांचा.
श्रीफळ, श्रीफळ नाही.
हो, नाही नाही वहिनी, जाऊ दे. असं लईच मग खरंच मला सत्कार झाल्यासारखंच वाटत.
<laughs>
हो, हो.
आवडला का?
तुला आवड काय पाय.
खोलून पहा, आम्ही काही खोलून नाही पाहिजे बरं का. आत्या आणि दादा चालले गणपती बाप्पांना पेढे ठेवायला, कारण आत्याने कबूल केले होते ठाणगावच्या गणपतीला पेढे ठेवायला चालले आता ते.
मी पण चालले खानगावच्या गणपतीला कबूल केलते. अजून त्याच माझ्या गणपती ते नंतर हो आता.
<laughs> ते आता नंतर, पण आज पहिले वाहून देऊ.
आज हे बजरंग बलीचे दारे चालला, आता इकडं आम्ही चाललो.
हा हा.
झाली ना काढून मस्त. कान्हाचे बारसे
कशी आली?
मस्त आहे.
एवढीच राहिली आता.
<laughs> हे दोन ज्येष्ठ मंडळी तिला मार्गदर्शन करीत होते.
अहो, ज्येष्ठ मंडळी लई सांगत होती, काय सांगा, माझं डोकं बंद पडलं ज्येष्ठ मंडळी.
<laughs>
हे बघा, झाली माझी रांगोळी, कान्हाचे बारसे. मस्त साडी वगैरे चेंज केली आहे आणि आता जाते खाली. खाली सगळी तयारी चालू आहे, मंडप वगैरे टाकताय. तर बाकीचं तर आमचं आवरलं आहे, फक्त आता खिचडीसाठी बटाटे कट करून द्यायचे, म्हणजे झालं सगळं. आता ते आचारीच करतील खिचडी वगैरे सगळं. इथे मंडप टाकण्याचं काम चालू आहे.
काही आवरून
इथं सगळे बटाटे चिरायची तयारी चालू आहे. खिचडीसाठी बटाटे चिरताय अस्मिता आणि ताई.
जाय.
घरात झालं का ते सगळं?
सगळं आवरलं,
<laughs> आता तिकडं खिचडी परतते,
मिरची दळून दिली, सगळं भगर बिगर काढून.
इकडं खिचडी परतताय. हे बघा. तसं तर मेन्यू दुसराच होता, पण एकादशीमुळं खिचडी भगर हे असं सगळं करावं लागलं, कारण एकादशीच्या दिवशी दुसरं काही अन्नदान नाही करू, खिचडी वगैरे असंच केलं पाहिजे. त्याच्यामुळं खिचडी ते हेच सगळं करायचं.
एकदम सगळे सारगाव माहीत झालं. सारगाव करायला मी माहीत झालं.
साऱ्या गावाला तुम्ही माहीत झाली, ही गोष्ट महत्वाची, कारण लोक तुम्हाला ओळखतच नसतात.
<laughs>
कोणाची आहे नेमकी तुम्ही,
निम्म्याने निम्म्याने ओळखलं नाही तसं.
कोण आहे तुम्ही?
सोनामुळं मला ओळखायचे.
हो, बरं झालं ते सोनं तर नेलं होती, एकटे गेले असते कोणाच ओळखलं नसतं.
हा ना.
कोण ओळखलं नसतं या पोराला,
<laughs>
म्हणजे मम्मी पप्पा साऱ्या गावाला माहिती, पण पोरं कोणालाच माहिती.
कोणाच पोरग पोरग
आता तुम्ही माहित झाले, दादा अजून माहित नसते.
दादा म्हणत होता मी जातो म्हणे आमंत्रण सांगायला.
दादाला तर कोणी नाही ओळखायचं.
आता पुढच्या टाइमला दादाला पाठवावं लागेल.
काय मला सुनत्याला तर काही नाही ओळखलं असं, तुला तर ओळखायचंच नाही.
बाई कोणी ओळखलंच नाही माहिती का? म्हणजे ओळखलं तसं बऱ्याच जणांनी.
तसे ब्लॉग नाही, तसे जे
हा,
ए, शेंगदाणे तेल आहे का घरात?
ब्लॉग पाहते ते ओळखीत असतील, जरी
हा,
शेंगदाणे तेल आहे घरचं?
तुम्हाला पाहिलं नसेल पण ब्लॉग
शेंगदाणे ते आहे
घरचं हा दे बरं.
मुळे ओळखीत असतील.
स्वयंपाकाचा ब्लॉग काढायला माझ्याकडे आलेला आहे, कारण श्रुतीने नाही काढलेला. इथं खिचडी तयार झालेली आहे. आता बटाटे परतून घ्यायचे, बरोबर ना?
काय कुकिंग चॅनल करतो.
एवढंच आहे.
सुनील कुकिंग चॅनल.
हे बाय, हे घरातलं
बर. नाना नाना टेस्ट करायला आलेले.
झिरक्याला लागेल ना? असं का?
नाना आमच्या गावातले ऑथेंटिकेट टेस्टर आहे. गावातला कोणाचा कार्यक्रम असला, नाना आणि त्यांचे मित्र स्वयंपाक रूममध्ये राहतात.
तात्याकडं भजनी मंडळ आहे.
भांडी आणायचे,
ते तर जाऊ दे आता, ते नाही सांगत.
भांडे धुवायचे.
नाही, नाही. तुम्हाला धुणे लागलं. मी नव्हतो, मी असतो ना तुम्हाला काही करू दिलं नसतं.
दादा लागला तू.
हा का? <laughs> पोराच्या बापालाच काम झालं भाऊ जास्त.
काहीच नाही, काहीच नाही.
आता तिथं सुरुवात झाली. मिरची फ्राय होती.
भक्तीचा बड्डे आणि बारी पण आहे, तर बड्डे celebrate करून तिच्या काकांनी केक आणलाय.
आता सर्व गावकरी आलेले आहे जेवण करण्यासाठी. पहिली पंगत बसलेली आमची. काय भाई, कान्हा के पिताजी आज परोस रहे सब. अरे मी मराठीत बोलायला पाहिजे. कान्हाचे पप्पा सगळ्याला वाढताय.
कानाचं पहिलं कार्य आहे.
<laughs>
पप्पा फुल जोशमध्ये.
दुसरी पंगत बसली आहे जेवायला.
बादली भरून घ्यायची तिकडून वाटलं.
पप्पा फुल ॲक्शन मोडमध्ये.
पप्पा आणि आजोबा.
इकडे सगळे पात्र्यांमधून वाढून देत आहे. इकडे एक एक जण वाढतोय आणि ही ज्येष्ठ मंडळी आग्रह करायला आहे, याला वाढ, याला वाढ. इथं पॉलिटिकल कॉन्टेंट चालू आहे.
जेवण वगैरे तर झालंय सगळं आणि आता तिकडं भजन चालू आहे तात्याच्या घरी, कारण इथं एवढे माणसं बसणार नाही. तो हॉल मोठा आहे, त्याच्यामुळं भजन तिकडं चालू आहे. हे चहा वाटायला असे कामं करायला हे भजन भजन पण म्हणा थोडं,
कच्चा लिंबू आहे, कच्चा लिंबू. मला येत नाही ना म्हणता.
म्हणा ना थोडं गाणं म्हणा दुसरं.
बरं ट्राय करील आज. नको हाणतील ते टाळा खाली मला. मी व्हिडिओ काढून आणतो तुझा.
जरा हा
तुला येतं का भजन म्हणता?
मी लय मोठी गायक आहे, पण मी सोडला आता.
हा का? <laughs> हा रडू नको बाळा, तात्या म्हणणार आहे.
हा का?
हा
हा तुम्ही बी म्हणा ना, तुम्हाला पहिलेच येत.
मग मी तात्याचा रेकॉर्ड करून आणतो. तू ये ना म्हणायला भजन. तू म्हणते का भजन? <laughs> हा हा.
बाळाच्या काकांनी फटाके आणलेले.
पण बाळाच्या काकांच्या ध्यानातच राहिले नाही ते उडवायचे.
<laughs> आता लक्षात आलं का, अरे फटाके पण आहे.
हा, रील पाहिली, रील मध्ये फटाके दिसल्यावर आठवले फटाके.
अरे अरे लईच मोठ.
असे तर बाळाचे काका ध्यानावर आहे.
जाऊ द्या, आज काकांना जास्त काम होत त्याच्यामुळे काका विसरू शकते. फटाके वाजवायला चालले, काडीची पेटीच नाही घेतली.
हा,
फटाके वाजवायला चालले, काडीची पेटीच नाही घेतली. हा
ओम भगुनी भागोदरी अंबट स्वाहा सोडणार.
स्वाहा.
डरपोक. भाई, मैंने तो कितने साल हो गए फटाके नहीं जलाए खुद ने. पेटला ना आता, बजेगा का नहीं बजेगा वो थोड़ा गारंटी का माल नहीं.
उई. भजनी मंडळाला चहा घेऊन जाणार आहे.
सेकंड चाय
सेकंड आहे का?
भाई, फुल मा लेबर डे यार.
हम्म. <laughs>
तुकाराम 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 विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. इथं पाळणा म्हणताय.
हे काय आली सगळी? नाना नाना नानी चला. हा. ये.
नाचून झालेला आहे. आता गावातील भजनी मंडळाला आता नारळ द्यायचंय आणि मानधन द्यायचं. अरे अरे, लय गदारोळ.
काय बाहेर काढ, काही म्हणून टाका. बाहेर काढ. अन्नाचं पीठ लागतं. टाकायचा.
अरे भाऊ, रुपयाला महत्व आहे का नोटाला महत्व आहे? याला काही डोकं आहे का?
अरे काम आम्हाला करावं लागतं दोघांना. का रे? आज तुला कोण सगळे काम करू लागते.
गवरधार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
असं आम्हाला कायम बाहेर बोलावा.
<laughs>